निवडणूक आली की वोट जिहादचा प्रश्न उद्भवतो आणि त्याची चर्चा जास्तच रंगते आणि आता मालेगाव Vote Jihad घोटाळ्याची व्याप्ती वाढलेली पाहायला मिळते. ठराविक मतदारसंघात पैशांचे वाटप झाल्याचा आरोप करण्यात येतोय. तर मालेगावात काही रक्कम सापडलेली आहे. मालेगावात आता वोट जिहादची व्याप्ती वाढली आहे. मालेगावात चोवीस बेनामी खाती सापडलेली आहेत. दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि अधिकचा तपास सुरू आहे. तर विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर काही भागात वोट जिहादचा प्रयत्न सुरू आहे आणि याबाबत किरीट सोमय्या यांनी सुद्धा भाष्य केलेलं आहे.
काल मी मालेगाव येथे पोलीस, बँक, तक्रारदार अनेक लोकांच्या भेटी घेतल्या. या घोटाळ्यात आता नाशिक मर्चंट सोबत बँक ऑफ महाराष्ट्रात पण सिराज मोहम्मदनी चोवीस बेनामी अकाउंट उघडले. दोनशे कोटी रुपये वेगवेगळ्या दोनशे बँकेतून आले आणि त्या हवालातून हा पैसा महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्यात आला. पुढच्या काही दिवसात अन्य आरोपींची अटक होणार.